लोढा अमरा प्रकल्पात घरबुक करणाऱ्या हजारो मध्यमवर्गीय कुटुंबांची फसवणूक झाल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जोरदार आंदोलन छेडले. नागरिकांनी लोढामध्ये घर घेण्यासाठी आगाऊ पैसे भरलेत. यामध्ये गरीब रिक्षा चालकांपासून ते छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या महिलांचाही समावेश आहे. या नागरिकांनी लाखो रुपये ॲडव्हान्स म्हणून भरले होते. मात्र बँकेकडून कर्ज मंजूर न झाल्यामुळे घरांची बुकिंग रद्द करण्याची विनंती करण्यात आली. लोढा बिल्डरने नागरिकांचे पैसे परत देण्यास नकार दिला. यामुळे नाराज झालेल्या ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावरती उतरली. मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव व शहर अध्यक्ष रवी मोरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांनी बिल्डरच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. मनसेने प्रशासनाकडेही तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली असून, गरज पडल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही दिला होता. या प्रकरणामुळे हजारो मध्यमवर्गीय कुटुंबाची आर्थिक अडचण वाढली असून, बिल्डरकडून त्वरित परतावा मिळावा अशी जोरदार मागणी होत आहे.
रोज लोढा अमारामध्ये दर रविवारी लोक साखळी आंदोलन करतात लोढा बिल्डरच्या विरोधात. अशा अनेक तक्रारी लोढा बिल्डरच्या विरोधात आहे, परंतु लोढा हे स्वतः मंत्री असल्यामुळे त्यांची दखल घेतली जात नाही. आणि मी स्वतः एक वर्ष झाला गणेशच्या पैसे मिळावेत यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु लोढा बिल्डर आम्हाला कुठल्याही प्रकारचं न्याय मिळवून देत नव्हता. म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिला आहे त्या मार्गाचा वापर करून आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत आणि जोपर्यंत सर्व लोकांचे पैसे दिले जात नाहीत तोपर्यंत आज आम्ही इथनं जाणार नाही.